चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील शेतकरी कर्जमाफी आसोला मेंढा व सावंगी दीक्षित यांच्या पुनर्वसन मागण्या दिव्यांग बांधव यांना सहा हजार रुपये अनुदान अशा अनेक मागण्या घेऊन बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात प्रशासनाला व राज्य शासनाला जाग आणण्यासाठी काल प्रहार जनशक्ती पक्षाचे सावली तालुका प्रमुख प्रफुल्ल तुम्मे यांनी शिंदेवाई तालुका रस्त्यावर चक्काजाम आंदोलन केलं या आंदोलनात परिसरातील नागरिकांनी सहभाग घेतला होता पाथरी येथील बस स्थानक ते सावली शिंदे पाथरी येथील बस स्थानक ते सावली शिंदेवाई टी पॉइंट पर्यंत बैलगाडीने आंदोलनकर्त्यांनी प्रवास केला केला शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्या मान्य करा अशा घोषणा देत जवळपास दीड तास मार्ग बंद केला होता महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात राज्यव्यापी चक्काधाम आंदोलन आहे त्या निमित्तानं आम्ही सुद्धा शेतकरी कर्जमाफी दिव्यांग बांधव सहागार मानधन आणि आमच्या परिसरात जो आसक आणि सामाजिक दीक्षित हा पुनर्वसन जो प्रश्न आहे त्या अधिकाऱ्यांनी पुनर्वसन बांधवावर अन्याय केलेला आहे आणि त्यांना पुनर्वसन करत असताना त्यांना त्यां त्यांना जो अनुदान हवा होतो तो दिलेला नाही त्यानिमित्तानं वंदनीय बच्चूबाऊ कडू यांच्या नेतृत्वात पात्री शिंदेबाई या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलेलं आहे जोपर्यंत सरकारच्या कानापर्यंत हा आवाज पोचत नाही तोपर्यंत हा आंदोलन असं चक्काजाम हा सुरूच राहणार आहे आमची मागणी आहे सरकारकडं आणि राष्ट्र मागणी आहे पुनर्वसन बांधवांना न्याय देत देत असताना कुठलाही सर्वे केलेला नाही चिंतावर नावाचा अधिकारी आहे सर्वे न करता किंवा त्या गावात जाऊन ग्रामसभा न घेता लोकांना विश्वासात न घेता त्यांचं पुनर्वसन केलं त्यांना जो अनुदान हवा होता तो त्यांना दिला गेलेला नाही शेतकरी बांधवांची कर्जमाफी आहे दिव्यांग बांधवांचं वेतन आहे अनुदान आहे आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्यामुळं या महाराष्ट्र राज्यातील जनता आर्थिक परिस्थितीनं जरा कोलमडलेली आहे आणि ही स्थिती दुरुस्त व्हावी आणि या सरकारने आम आमच्या मागण्या मान्य कराव्या नाही तर हा आंदोलन असं सुरू राहील मिथून मेश्राम जनशक्ती चंद्रपूर